बरं का, माणसाचं भलं होण्यासाठी काय लागतं? रावदी रे, माणसाचं भलं होण्यासाठी काय लागतं? 2-3 वाक्य बोलून जातो. माझ्या जीवनामध्ये रामकिशन भाऊ इकडे लक्ष द्या, 22 लाख किलोमीटर फिरलेला माणूस आहे मी. 22 लाख किलोमीटर कशाला म्हणते? मी तुमच्या पायावर माझं डोकं टेकवतो. भलत्या सालत्या गोष्टी जीवनात करू नका. भलं होण्यासाठी काय लागतं? दोन गोष्टींनी माणूस मोठा होतो, मेहनत आणि प्रारब्ध. बघा आता मेहनत आपल्या हातात आहे, प्रारब्ध आपल्या हातात नाही. पण प्रारब्ध चांगल्या रस्त्यानं चालावा असं वाटत असेल तर आपली नियत साफ लागती. हे भलं होण्याचं साधन एवढं लक्षात ठेवा. मंदिरामध्ये पाया पडायला येऊ नका, घरी नीट वागा, घरी नीट वागा. काय गरज नाही तुम्हाला ही येऊन घंटी वाजवायची. याचा अर्थ घंटी वाजवू नका आणि मंदिरात येऊ नका असा नाही, पण भलं होण्यासाठी नीट वागावं लागतं एवढं लक्षात ठेवा. माणसाच्या अंगावर कपडे फाटके असू द्या, पण त्याचं कर्म स्वच्छ लागतंय. लाख भारी कपडा असेल आणि सगळे गुण जर वाईट असतील त्याच्या रक्तामध्ये तर कपड्याला काही मीठ लावून चाटायचं नाही त्याच्या. मला माहित आहे, एक शर्ट होता 8वीच्या वर्गामध्ये, मला वडमावली दैपळा शाळा शिकत होतो मी, आणि मला कळतंय असं पारुसा कपडा मी अंगावर अजून घातला नाही. एक शर्ट होतं त्या काळातलं सांगतोय, आता तर द्या सोडून, पण एक शर्ट विहिरीवर जाऊन धुवायचं, साबण नव्हती, मातीत गोळसायचं आणि डोक्यावर त्याला वाळवीत यायचं, अंगात घालायचं आणि उपाशी जाऊन शाळेमध्ये शिकायचं. उपाशी. काळ सांगतो तुम्हाला, काळ. अनेक नद्या अनेक पहाड चढून आलो. 53 53 वर्ष झालं मला.
मला खूप अनुभव घेतला माझ्या जीवनात, मी खूप अनुभव घेतला. तुमच्या आशीर्वादाने या 12 महिन्यात 6 कीर्तन विमानात फिरून केले मी. माझ्या मागा आशीर्वाद तुमचाच आहे. मी रासामातेच्या चरणी प्रार्थना करतो की या गोष्टीचा गर्व नको मला, पण माझी इच्छा आहे की माझ्या जन्मभूमीतला एक न एक माणूस सोन्याच्या ताटात जेवावा. फालतूपणा करू नका. काहीही करून वावरं इकायचे, गोंधळ घालायचे, दारू पिऊन मजा करायची, हे देवदेव नाहीत, अधोगती आहे. कुठल्याही ग्रंथाचा या गोष्टीला आधार आहे एक माणसाने मला सांगावं. फक्त नीट वागा, स्वच्छ जीवन जगा, देव तुमच्या दारात आल्याशिवाय राहणार नाही. देव अनुभवातलं बोलतोय मी, माझ्या अनुभवातलं. मरायची पाळी आली ना, मरायची पाळी, एक शब्द खोटा बोलू नये माणसाने, त्या माणसाचं चांगलं होतंय. स्वतःची पोळी भाजण्यासाठी जर लबाड बोलताल तुम्ही, लबाड बोलून चांगलं व्हायची अपेक्षा कसं शक्य? ते शक्यच नाही महाराज. तुमच्या पाया पडू का मी? भीती माणसाला, अहो माणसासारखा आनंदच नाही कशात, कशातच आनंद नाही. कुणी सांगितलं तुम्हाला श्रीमंत व्हायचं? अहो असू द्या ना आपली चटणी भाकर महाराज. आज मी गटार खांदायला तयार आहे, मजुरी करायला तयार आहे. आज दोन गोष्टी जीवनात माणसाने करू नयेत, शिंदळकीन चोरी. मजुरी करून जगा, काय फरक पडतो काय? फक्त वागणं नीट पाहिजे माणसाचं, वागणं, त्या माणसाला यश आहे. आणि मी रोज देवाकडे विनंती करतो, दुर्गुण तुमचे जावात आणि तुमचं कल्याण व्हावा, हीच माझी भावना आहे. रोज देवाला विनंती करतो मी. मी 5 वर्षे तेलगावाला किराणा दुकान चालवली. 1.75 महिने संसाराच्या पश्चातापानी भगवान बाबाच्या समोर जाऊन बसलो बीडला. आमचे बाबा लुमीच्या माईला घेऊन आले. भगवती नावाची मुलगी एक 2-3 महिन्याची होती, ती माझ्या समोर आणून टाकली. लय दिवस वाईट भोगले हो महाराज.
बाबाला वाटलं आमच्या लेकरू घेऊन बायको आली म्हणजे उद्धव येईन घरी, वडिलाची भावना. पण मी समजून सांगितलं, म्हणलं मी येईन घरी, जा तुम्ही घरी जा. हे बळे अण्णा, हे गावातले लोक आले, गावात सप्ताह आला आणि त्या आधारावर मी गावात आलो. सप्ताह केला, 5 वर्षे तेलगावला किराणा दुकान चालवली. काय दुःख भोगलं महाराज. अंत खडकीतला एकही माणूस माझ्या जागेवर जगू शकत नाही, एकही माणूस. एवढे वाईट दिवस भोगले. पण त्या वाईट दिवसाचा अनुभव तुम्हाला सांगतो. लाख वाईट भोगला असल पण रस्ता चुकून जगलो नाही मी. 10 रुपये कोणाचे माझ्याकडे होते, वावर थोडंसं विकून टाकलं, ते लोकांचे पैसे देऊन टाकले आणि निष्कलंक जीवन इथपर्यंत आलं. माझ्या सांगण्याचा उद्देश मी लय शहाणा आहे, मी लय असा आहे असा घेऊ नका तुम्ही. पण कितीही गरिबी आली तरी रस्ता नाही सोडल्यावर एक दिवस त्या माणसाच्या जीवनामध्ये आनंदाचा उगवतो, याचा अनुभव मला आहे. म्हणून रामायण हे करमणुकीचं साधन नाही. भावना माझी की खडकीतल्या घराघराचं चारधाम व्हावा, तो हा कार्यक्रम आहे. पाहता पाहता आता 8:45 10:45 वाजायला लागले. सीता स्वयंवराचा दिवस उगवला. 10,000 राजे लोक बसून या स्टेजवर चौघी बहिणी सीता माता, या स्टेजवर राम लक्ष्मण विश्वामित्र गुरुदेव, मधल्या स्टेजवर जनक राजा कुशकेतू सुनैना माता, सीतेला जिंकायला आलेले 10,000 राजे लोक आणि मध्ये धनुष्यबाण पडलेला आहे. बरं का. जनक राजानं भाटाला सांगितलं उठा आणि जाहीर करा. 2 भाट उठले. अशोका नवरी बघा, 2 भाट उठले आणि त्यांनी जाहीर केलं, ऐका, जो बी कुणी पृथ्वी तलावून शूर जन्माला आलेला असेल त्यांनी हा धनुष्य उचलून बाण मारावा, त्याच्या गळ्यात माझी जानकी फुलाचा हार घालील. महाराज एक एक राजा उठवतो, त्याला तिळाच्या दाण्या इतका धनुष्य हालत नाही. गव्हाचा दाना लिहायला किती शाई खर्चली असती, पण तिळाचा दाना संत वाङ्मय बारीक पद्धतीचं. काही जण म्हणले 10,000 लोकांनी वडीत आणलाय ना धनुष्य, मग आपण 10,000 येतो उठा. 10,000 राजे लोक उठले धनुष्य उचलायला, खाली वाकले.
सीतामाईनं मैत्रिणीला विचारला, गे ह्या 10,000 लोकांनी धनुष्य उचलला तर हार कुणाच्या गळ्यात घालू? मैत्रीण म्हणती, वेड्याच आहेत तुम्ही, हे 10,000 नाहीत म्हणली, 9,999 आहेत, त्याच्यातला एक इकडे यो राम. आणि 10,000 म्हणजे एकावर किती शून्य? 4. एकावर 4 शून्य. 4 शून्याचा पाटुंबा एकानं काढून घेतला, खाली काय शिल्लक? 0. ती मैत्रिणी सीताला म्हणते, अगे हे 0 इथं, ह्यांच्या ज्यानं धनुष्य उचलत नसतो. धनुष्य कोणाला उचलत नाही? पॉइंट सांगतो तुम्हाला. जनक राजाला राग आला आणि जनक राजाने राजे लोकाला शिवी दिली. ए मूड राजे लोक उठा, एक क्षत्रिय जन्माला आला नाही असं जर मला माहित असतं तर माझ्या मुलीसाठी क्षत्रिय संमेलन मी ठेवलं नसतं. आज मी जाहीर करतो ही पृथ्वी निक्षत्रिय म्हणून. शब्द लक्ष्मणाला खटकाला. लक्ष्मणजी पळत आले आणि सीतामाईच्या बापाला एक शिवी दिली महाराज तिथं. लक्ष्मणजी म्हणले, ए मूर्ख जनका, ही पृथ्वी निक्षत्रिय म्हणून तू जाहीर करतो, अजून तुला हे कसं माहित नाही की आम्ही क्षत्रियाचे राजकुमार इथं बसून आहेत, आम्ही तुझ्या धनुष्याला हात लावलाय, लावलाय का हात? आणि ही पृथ्वी निक्षत्रिय म्हणून जाहीर करतो. लक्ष्मणजी जनक राजाला भाडा भाडा बोलू लागले. रामानं तिथून पाहिलं, रामाला वाटलं हे पोरग कायच म्हणून उठलंय आणि माझ्या सासऱ्याला दमदाटी करीत सुटलंय. रामाला वाटतंय कव्हा जाऊन धनुष्य उचलू, पण पांढऱ्या दाढीवालं म्हातारं उठच म्हणत नाही. आणि मग विश्वामित्रानं सांगितलं, रामा जाओ बाबा. राम हळूहळू गेले. धरणीवरचा धनुष्य आपोआप उचलतो आणि रामाच्या हातात येऊन कडकून मोडतो. कड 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 कड. रामाच्या हातातून धनुष्य तुटलं. सीतामाता स्टेजहून दमाने उतरली नाही. सीतामाईने छलांग मारली, छलांग, आणि रामाच्या गळ्यात हार घालण्यासाठी सीता पुढे आली. पण सीतेची उंची कमी होती. लग्नाच्या प्रसंगी सीतामाईचं वय 9 वर्षाचं होतं आणि रामाचं 15 वर्षाचं. सीतेचा हात पुरत नाही आणि राम काही खाली वाकत. राम काय आकला, आपला राम आहे का? आपला राम हार घेऊन उभा राहीस तर आपली सीता. रामाचा हात सीतेचा हात पुरत नाही, राम काही खाली वाकत नाही. पण रामानं तिकडं लक्ष्मणाकडे पाहून मान खुणवली. कशी?
या मान खुलवण्याचा अर्थ असा आहे, लखन तुझा शेषाचा अवतार आहे, ही पृथ्वी तुझ्या डोक्यावर आहे, सीतामाईकडची उचल. लक्ष्मणानं उलटी मान हलविली. कशी उलटी मान हलवण्याचा अर्थ आहे, दादा पृथ्वी उचलली तर सगळी उचलल, अर्धी सीतेकडची कशी उचलल? पण लक्ष्मणाच्या लक्षात आलं, माझ्या दादा अडचणीत आहेत. मग ज्या ज्या वेळेला लक्ष्मणजी रामाच्या पाया पडायचे त्या त्या वेळेला लक्ष्मणाला आशीर्वाद द्यायला रामाला वाकावं लागत होतं. आणि ही सवय लागली होती. एखादी सवय जर माणसाला लागली का महाराज, सवय सुटत नाही. पळत आले लक्ष्मणजी रामाच्या चरणावर नतमस्तक झाले आणि लक्ष्मणाला आशीर्वाद द्यायला राम कारकून वाकले. राम वाकल्याबरोबर लक्ष्मणजी म्हणले, माताजी माताजी चान्स मारो. आणि पटकन सीतामाईने रामाच्या गळ्यात हार घातला. सीता रिकामी झाली. पण मैत्रिणी म्हणल्या, अगे हे दर्शन घी, हिको कमी करा. सीता म्हणली, माय तुम्हाला माहित आहे का काही, ह्या बाबाच्या पायानं, पायाच्या धुळीनं दगडाच्या बाया होत्या. आता बाई माझ्या बाशिंगामध्ये रत्न आहेत आणि त्या रत्नामध्ये रत्नाला जर त्या बाबाच्या पायाची धूळ लागली तर अख्ख्या रत्नाच्या बाया होत्या. आणि मग इतक्या बाया आणि एकच बाबा, मी नाही पाया पडणार. अक्षिदा सगळ्याला आला. आता महत्वाचा मुद्दा राहिलाय, लग्न लागल्यावर कोणी हलकटपणा करायचा काय द्यायचा?